नमस्कार. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस या दिवशी सायंकाळी भारतीय क्षितिजावर सूर्य मावळत असताना कोट्यवधी भारतीयांचे डोळे चंद्रावर खिळलेले होते. प्रज्ञान रोवर पोटाशी घेऊन विक्रम लँडर वेग कमी कमी करीत चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ हळूहळू पृष्ठभागाकडे जात असताना भारतीयांनी श्वास रोखून धरला होता. सहा वाजून तीन मिनिटांनी विक्रमचे पाय चंद्राच्या जमिनीला टेकले आणि नवा इतिहास लिहिला गेला. जगाच्या आसमंतात भारतीय यशाची उधळण झाली. देशभर जल्लोष सुरू झाला. जुना सोव्हिएत रशिया, अमेरिका आणि चीन या देशांकडून चंद्रावर सॉफ्ट लँडिंग आणि त्यातील काही मोहिमा चंद्राच्या दक्षिण गोलार्धात यशस्वी झाल्या असल्या तरी अंधारलेल्या दक्षिण ध्रुवाजवळ आपले यान अलगद उतरविणारा भारत हा जगातला पहिला देश बनला. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ही तारीख सुवर्ण अक्षरांनी नोंदली गेली. या चांद्रयान तीन मोहिमेच्या यशाच्या स्मरणार्थ तेवीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा केला जाईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोच्या शास्त्रज्ञांसोबत झालेल्या एका बैठकीदरम्यान घोषणा केली. या मोहिमेची महत्ता, विशेषता आणि सार्थकता नेमकी काय आहे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राध्यापक avinash gaikwad, भौतिकशास्त्र विभाग, विवेकानंद कॉलेज, कोल्हापूर. चांद्रयान तीन या यशस्वी मोहिमेचे यश हे भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो, चंद्रयान मोहिमेसाठी झटणारे असंख्य शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ तसेच त्यांच्या पाठीशी उभे राहणाऱ्या सरकारचे आणि वैज्ञानिक दृष्टिकोनावर विश्वास ठेवणाऱ्या कोट्यवधी भारतीयांचे राहिलेले आहे. अपयशानंतर मिळालेल्या यशाचं मोल काय असतं हे चंद्रयान तीनच्या मोहिमेमधून आपणास दिसून येतं. जवळपास चार वर्षांपूर्वी भारताची चंद्रयान दोन ही मोहीम अपयशी ठरली. अंतराळ विज्ञानाच्या दृष्टीने अत्यंत गुंतागुंतीचा असा अखेरचा टप्पा त्यावेळी विक्रमला पार करता आला नव्हता. त्या अपयशातून शास्त्रज्ञांनी धडा घेतला, चुका शोधल्या, त्या दुरुस्त केल्या आणि नव्या उमेदीने नव्या मोहिमेची रचना केली. चंद्रयान तीनचे मिळालेले यश म्हणजे आधीचे अपयश पाठीवर टाकून मागच्या चार वर्षात इस्रोच्या शास्त्रज्ञांनी केलेल्या परिश्रमाला लगडलेली ऐतिहासिक गोड फळं होती असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रहो, ज्या देशात साप गारुड्यांचा प्रदेश असं म्हणून हिनवलं जात होतं त्या देशाने अवकाश विज्ञानाच्या क्षेत्रात इतकी उंच भरारी घ्यावी ही बाब सर्व भारतीयांसाठी अभिमानाची तर आहेच, पण सर्व जगास आश्चर्याचा धक्का देणारी देखील आहे. कारण ही अवकाश मोहीम प्रचंड आव्हानात्मक होती. सुमारे सहा हजार किलोमीटर प्रति तास इतक्या महाप्रचंड वेगात आपली परिक्रमा पूर्ण करणाऱ्या यानाचा वेग दहा किलोमीटर प्रति तास इतका कमी करणं आणि आडवे धावणाऱ्यास अचानक उभे करून चंद्राच्या पृष्ठभागावर उतरवणं ही कल्पनाही करता येणार नाही. इतकं प्रचंड आव्हान इस्रोच्या वैज्ञानिकांनी चांद्रयान तीनमध्ये यशस्वीपणे पार पाडलं. कोणत्याही विज्ञानप्रेमींसाठी त्या दिवशीचा आनंद हा शब्दात व्यक्त करता येणार नाही इतका तो मोठा ठरतो. कारण गेल्या सुमारे सत्तर वर्षात विविध देशांनी जवळपास एकशे अकरा चंद्रमोहिमा हाती घेतल्या, त्यापैकी फक्त आठ यशस्वी ठरल्या. मागच्या वर्षी चंद्रयान तीनच्या निमित्तानं यशस्वी झालेली ही आपली नवव्या क्रमांकाची मोहीम होती. या चंद्रयान मोहिमेची मुहूर्तमेढ रोवली गेली ती दोन हजार आठमध्ये, त्यासही कारण ठरली ती दोन हजार तीन साली चीननं यशस्वीरित्या मानवास अवकाशात पाठवले ती घटना. चीनच्या त्या यशामुळे आपणही असं काहीतरी करायला पाहिजे असं तत्कालीन सत्ताधारी लोकांना वाटलं आणि त्यातून चंद्रयान मोहीम हाती घेण्यात आली. त्यानंतर बरोबर पाच वर्षांनी म्हणजेच दोन हजार आठ साली कोणताही बडेजाव न करता त्या वर्षी पहिलं यान चंद्राकडे पाठवलं गेलं. त्या यानाकडून वर्षभर चंद्रपृष्ठभागावरील माहिती प्रक्षेपित केली जाणं अपेक्षित होतं आणि ते काम त्या यानानं पूर्ण देखील केलं. जवळपास तीनशे वीस दिवस त्या यानाने आपले काम चालू ठेवलं. त्या एकाच वर्षी म्हणजे दोन हजार आठ साली आपल्या संशोधकांनी एकूण अकरा उपग्रह प्रक्षेपित केले आणि यात अत्यंत महत्त्वाची बाब अशी की त्यातील दहा उपग्रह हे एकाच रॉकेट्सने अंतराळात सोडले आणि पुन्हा पुन्हा वापरता येतील असे रॉकेट्स विकसित करण्यात भारतीय वैज्ञानिकांनी यश मिळवलं. मित्रहो, एक्केचाळीस वर्षापूर्वी राकेश शर्मा जेव्हा अंतराळात गेले आणि तेथून त्यांनी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधीशी बोलताना भारताचं वर्णन हे सारे जहां से अच्छा असं केलं. त्यावेळी भरमसाठ लोकसंख्येचा भारत दैन्य, दारिद्र्य, भूक, निरक्षरता, अनारोग्य अशा भौतिक समस्यांनी ग्रस्त होता आणि आजही तो काही का प्रमाणामध्ये तो आहेच. पण साठच्या दशकात तेव्हाचे सोव्हिएत युनियन आणि अमेरिका हे दोन देश अनुक्रमे लुना आणि अपोलो या नावाने चंद्रावर कासव, श्वान आणि माणूस पाठविण्याची स्पर्धा करीत असताना भारत भुकेच्या समस्येसोबत झगडत होता. असं म्हटलं जातं की त्यावेळी अर्धपोटी झोपणाऱ्या कोट्यावधी भारतीयांसाठी अमेरिकेतून मिलो नावाचा गहू आयात करावा लागत होता. तो तिथे जनावरांना खाऊ घातला जायचा. बहुसंख्य लोक पोटापाण्याच्या प्रश्नांशी झगडत असताना अंतराळ मोहिमांसारखे खर्चिक प्रकल्प हाती घेणं परवडणारे नव्हतं. आताही अन्य देशांच्या तुलनेत भारतीय अंतराळ मोहिमा अगदीच कमी खर्चाच्या आहेत.
त्यामुळे साधारणपणे तीन लाख पंच्याऐंशी हजार किलोमीटर अंतरावरील चंद्राकडे पोहोचण्यासाठी अन्य देशांच्या यानांना चार ते पाच दिवस लागतात, तिथे आपण मात्र अधिक दिवस लागले तरी चालतील, पण इंधन आणि खर्चात कपात करून हॉलिवूडमधील एखाद्या चित्रपटाच्या निर्मितीला जितका खर्च येतो त्यापेक्षा कमी खर्चात भारत अंतरिक्ष मोहीम पूर्ण करू शकतो हे जगाला दाखवून दिलं. आनंदाची गोष्ट ही आहे की अशा प्रतिकूल परिस्थितीतही देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंपासून आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत सगळ्या पंतप्रधानांनी अंतराळाचा वेध घेणं कधीही थांबवलेलं नाही. भारतातल्या नागरिकांनी देखील त्यांना तितकीच हिमतीने साथ दिली, ही एक आनंदाची बाब म्हणावी लागेल. येणाऱ्या काळात भारताने चंद्रयानसारख्या काही भविष्यातील मोहिमा आखल्या आहेत. त्या दोन हजार चोवीसमध्ये एन I S A R, दोन हजार पंचवीसमध्ये गगनयान दोन आणि शुक्रयान, दोन हजार तेवीसमध्ये मंगळयान दोन, lunar polar exploration mission, Gaganyaan तीन आणि दोन हजार अठ्ठावीसमध्ये चंद्रयान चार, तर दोन हजार पस्तीसमध्ये भारतीय अवकाश स्थानकाची निर्मिती केली जाणार आहे. या मोहिमातून येणाऱ्या काळात देशाला आणि जगाला अजून बरीच काही माहिती मिळणार आहे. चंद्रयान तीनचे यश ही एका प्रदीर्घ यशोगाथेची सुरुवात होती. लवकरच दूरच्या ग्रहांकडे जाताना चंद्र हा एक विसावा किंवा तळ असणार आहे. स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करून शताब्दीकडे वाटचाल करणाऱ्या भारताच्या अमृत काळात भविष्यातील अशा यशाचे असंख्य अमृतकुंभ प्रतिभा आणि परिश्रमाची प्रतीक्षा करीत आहेत. चंद्रयानाच्या यशाने भविष्यातील अंतराळातील मोहिमांचा जणू दरवाजा उघडला गेला आहे असं म्हणायला हरकत नाही. येणाऱ्या काळात चांद्रयान तीन सारखे आणखी सोनेरी क्षण भारतीयांच्या वाट्याला येतील हा आशावाद व्यक्त करूया. आपल्या सर्वांना राष्ट्रीय अंतराळ दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मनापासून धन्यवाद.